Hello my little friends, you are most welcome in your favourite channel M G Science Simplified and Co Education. सर्वांना मनापासून नमस्कार. M G Science Simplified and Co Education या शैक्षणिक चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, scholarship ही आपल्या सगळ्यांच्या जीवनामधली अतिशय महत्वाची परीक्षा आपण असं मानतो. मग आता पाचवी आणि आठवी scholarship बद्दल यापूर्वी पण जो आपण व्हिडिओ घेतलेला होता त्या व्हिडिओमध्ये मी इन्फॉर्म केलं होतं आपल्याला की फेब्रुवारीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या संडेला पाचवी आणि आठवीची scholarship परीक्षा होईल. आता राहतो विषय चौथी आणि सातवी scholarshipचा, तर त्याच्याबद्दल सुद्धा लवकरच पत्रक पडेल आणि फॉर्म भरण्याच्या तारखा वगैरे सगळ्या कळवल्या जातील. आता एक लक्षामध्ये घ्यायचं आहे, आपण जर पाचवी किंवा आठवी या वर्गामध्ये शिकत असाल तर माहीत असू द्या आपल्यासाठी ह्या महत्वाच्या गोष्टी आहेत. दोन तीन गोष्टी सुरुवातीला सांगतोय आणि नंतर प्रश्नाकडे जाणार आहे. ठीक आहे. शासकीय पत्रक म्हणजे जी आर निघालेला आहे, आदेश आलेला आहे आणि त्या आदेशाच्या नुसार ह्या दोन तीन तारखा लिहून ठेवा. फॉर्म भरण्यासाठीच्या डेट लक्षात घ्या. फॉर्म भरणे, फॉर्म भरण्यासाठीच्या तारखा लक्षामध्ये घ्या रे बाबांनो. तर मित्रांनो, हे फॉर्म कसे भरायचे? तर हे फॉर्म आपल्याला ऑनलाईन भरायचे. शाळेच्या लॉग इन शिवाय फॉर्म भरता येत नाही. मुख्याध्यापकाच्या लॉग इनचा वापर करूनच तुम्हाला फॉर्म भरावा लागतो. चला लक्ष द्या. मग आता हे फॉर्म भरत असताना कुठल्या फॉर्मॅटमध्ये आहे किंवा आपल्याला नेमकं कोणत्या तारखेपर्यंत हा फॉर्म भरायचा आहे. तर एनिवे, आवेदनपत्र, ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याबाबतचं या ठिकाणी वेळापत्रक देण्यात आलेलं आहे, लक्षात घ्या. नियमित शुल्कासह, याच्यामध्ये पहिला ऑप्शन आहे नियमित शुल्कासह. तर नियमित शुल्क काय आहे यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंय, तरी लक्षात घ्या. जर आपण सर्वसाधारण गटामध्ये असाल, ओपन कॅन्डिडेट असाल तर आपल्याला दोनशे रुपयाचं शुल्क आहे. त्याच्यानंतर आपण जर का आरक्षणामध्ये असाल किंवा S C S T V J N T O B C या आरक्षणात असाल तर आपल्याला एकशे पंचवीस रुपयांचं एकूण ऑनलाईन शुल्क आहे. ऍडिशनल काही चार्जेस काही ठिकाणी तुम्हाला लावण्याची शक्यता असते. सो एनिवे, शासकीय भाग मी या ठिकाणी सांगतोय. नियमित म्हणजे रेग्युलर फीस ज्याला म्हणतो आपण, तर रेग्युलर फीस सह जर तुम्हाला रेग्युलर फीस सह फॉर्म भरायचा आहे नियमित शुल्कासह, तर माहित असू द्या सत्तावीस ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर ही डेट आहे. सत्तावीस ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर काय म्हणालोय? सत्तावीस ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. सत्तावीस ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर डेट नोट करून ठेवा. नियमित शुल्कासह याचा अर्थ काय? ऍडिशनल एक्स्ट्रा फीस भरायची नसेल, ठरलेल्या फीस म्हणजे जेवढी ठरली आहे फीस तेवढीच फीस भरून जर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे ना, तर तुम्हाला सत्तावीस ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबरच्या दरम्यान फॉर्म भरणं कंपल्सरी आहे दोन हजार पंचवीस. ओके, ठीक आहे. बर, परीक्षेची तारीख काय आलेली आहे तेही सांगतोय. परीक्षा दिनांक, परीक्षा दिनांक आलेला आहे, तर माहित असू द्या, जसं मी यापूर्वी बोललेलो होतो त्याच पद्धतीने मला वाटतं दुसरा संडे आहे या फेब्रुवारी मधला, तर आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हे परीक्षेचा दिनांक आहे. आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पेपर होणार आहे आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ला. ओके, परीक्षेचा फॉर्म भरायचा कधी आहे? सत्तावीस ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरायचा आहे फॉर्म. ठीक आहे, समजलं? म्हणजे साधारण आपण सर्वांनी लक्षामध्ये घ्यावं, या चालू महिन्यामध्येच, म्हणजे आता येणारा जो नोव्हेंबर महिना आहे ना, ठीक आहे, आता चालू झालंय फॉर्म सत्तावीस ऑक्टोबर, कळतंय का? म्हणजे कालपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे आणि लास्ट डेट आहे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. ओके, नियमित शुल्कासह असा पॅटर्न असणार आहे. पण समजा समजा तुम्हाला विलंब झाला, म्हणजे late fees सह, असा डायरेक्ट विलंब कळणार नाही तुम्हाला, late fees भरून तुम्हाला भरायचा आहे की बाबा नाही बाबा ना तुमच्या डोक्यामध्येच नव्हतं, आणि नाही सर आम्हाला माहीतच नव्हतं, आणि आम्ही गावालाच गेलो होतो, आम्ही कुठतरी फिरायलाच गेलो होतो, सहलीलाच गेलो होतो, आमचं राहिलं, आमचं चुकलं, आमच्या भानगडी झाल्या, हा आता मला भरू वाटलं नाही, आता मला भरू वाटायलंय, हा आता लय वाटायले, मला डायरेक्ट कलेक्टर हो वाटायले, असं जर काही तुम्हाला नंतर जर वाटलं की नाही यार आपण पण फॉर्म भरला पाहिजे, असं ज्या लोकांना वाटतंय तर त्या लोकांसाठीचा दुसरा चान्स असणार आहे. late fees भरून तुम्हाला एक डिसेंबर ते पंधरा डिसेंबरच्या दरम्यान फॉर्म भरायचा आहे. एक डिसेंबर ते पंधरा डिसेंबर, पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. मी काय म्हणतो, ह्याची आपण कशाला वाट बघावी? late fees मध्ये आपण फॉर्म भरायचा नाही. तर बाळांनो लक्षामध्ये घ्या, आपल्याला अलर्ट राहणं आवश्यक आहे. आता वेळ नाही आपल्याला, ठीक आहे. समजा तुम्हाला वाटलं बाबा नाही आमचं म्हणजे आपल्याला भरायचाच नाही फॉर्म, भरायचाच नाही फॉर्म, पण तुम्हाला अचानक वाटलं बाबा पंधरा डिसेंबरच्या नंतर बी वाटलं, पंधरा डिसेंबरच्या नंतर बी तुम्हाला वाटलं की नाही बाबा आता मला भरायचाच फॉर्म आहे, तर मग लक्षात घ्या, त्याला म्हणायचं With super late fees. तिसरं super late fees. Super late fees म्हणजे ही फीस अजून याच्या या नियमित शुल्कासह नॉर्मल फीस इथं आहे, त्यापेक्षा जास्त फीस इथं असेल, याच्यापेक्षा जास्त फीस इथं असेल. ठीक आहे. सुपर late fees सह तुम्ही सोळा ते तेवीस डिसेंबर, सोळा डिसेंबर ते तेवीस डिसेंबर मध्ये फॉर्म भरू शकता. सुपर late fees लक्षात आलं का? ओ तुम्हाला लय उशिरा वाटलं, नाही मला फॉर्म भरायचाच आहे, माझा चान्स चाललाय असं वाटलं त्यावेळेला. पण डुकऱ्यावर ध्यानात ठेवा रे बाबा, तुम्हाला ह्या बी गोष्टीची गरज पडली. मी तुम्हाला जागा करायला ना झोपेतून उठवायलोय. सत्तावीस ऑक्टोबर म्हणजे कालपासून सुरू झालंय, चांगला पक्का महिना आहे तुझ्या हातामध्ये, फॉर्म भरून घे. समजलं का? शेत लेट अन व्हेरी लेट अन सुपर लेट अन अजून कसला त्याच्या भानगडीत पडूच नका असं मला वाटतंय. प्रवेश शुल्क किती आहे तर माहित असू द्या, पन्नास रुपये प्रवेश शुल्क असतं आणि परीक्षा शुल्क एकशे पन्नास रुपये. ठीक आहे. हे ओपन साठी म्हणजे झाले किती? दोनशे रुपये. किती झाले? दोनशे रुपये. त्याच्यानंतर जर तुम्ही मागास आहे, दिव्यांग आहेत तर सव्वाशे रुपये. लक्षात आलं का? कळतंय? आलं लक्षात? Okay. S C S T O B C साठी एकशे पंचवीस रुपये फीस आहे. आता याच्या पुढं विलंब, विलंब म्हणजे काय आहे? ऍडिशनल पन्नास रुपये घेतात, याच्यामध्ये एक्स्ट्रा पन्नास रुपये चार्ज लावला जातो. लक्षात आलं? लेट कोणाला बी होऊ द्या. आता अतिविलंबामध्ये काय आहे तर अतिविलंबामध्ये इथले दोनशे रुपये प्लस, हे बघा इथं लिहितो, दोनशे प्लस पन्नास प्लस दहा रुपये पर डे, दहा रुपये पर डे. बसा बोंबलत. आलं का लक्षात?
Oh my God.
Super late fees इथं दोनशे आहे, late fees मध्ये अडीचशे घेतील, तर सुपर late fees मध्ये दोनशे प्लस पन्नास प्लस दहा रुपये पर डे घेतील. आलं का लक्षामध्ये? हो. मग हे बघा तुम्हाला काय करायचं ते. अजून एक ऑप्शन आहे तुम्हाला शेवटचा, <laughs> शेवटचा चौथा ऑप्शन. काय चौथा ऑप्शन आहे? अतिविशेष विलंब शुल्क. अतिविशेष विलंब शुल्क. बाबा बाबा, कसला खतरनाक शब्द वापरला बघा. With special super late fees, special super late fees. तुम्हाला जर तेव्हा फॉर्म भरायचा आहे ना तर तो चोवीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर, चोवीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर पर्यंत फॉर्म भरता येईल. आणि सर ए गबरे, फीस किती भरावी लागेल सर? सांगतो बाबा, दम काढा, चला लक्ष द्या. तर आता बघा इथं काय करावं लागेल, प्रवेश शुल्क म्हणजे ते तुमचं आधीच दोनशे धरा ना, ते दोनशे प्लस पन्नास प्लस हे दहा रुपये पर डे न झालेलं कुठल्या डेट पर्यंत, तेवीस डिसेंबर पर्यंत. औ आणि पुन्हा पुढं जे काही अतिविशेष विलंब शुल्क आहे ना, वीस रुपये per day plus twenty rupees per day, twenty rupees per day. असा खतरनाक लोचा आहे बाबा, लक्षात घ्या. मग मला काय म्हणायचंय, अहो हे तर सगळं झालं डेटा म्हणून माहिती म्हणून ठीक आहे, पण माहित असावं की तुम्हाला एकतीस डिसेंबर पर्यंत फॉर्म भरता येऊ शकतो. पण तुम्हीच आता मला सांगा, आपण एकतीस डिसेंबरची वाट बघायची आहे का? सांगा, एकतीस डिसेंबरची वाट बघायची नाही. शाळा सुरू झाल्याबरोबर पाच तारीख दहा तारखेच्या आतच फॉर्म भरून मोकळं व्हायचं, बाकी भानगडीत पडायचं नाही बाबानो. एक्स्ट्रा फीस आणि काय असतं माहितीये का, भलेही इथं नियम असला की चला की एकतीस डिसेंबर पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता असा नियम जरी असला तरी शाळांनी रिस्पॉन्स दिला पाहिजे ना रे तुम्हाला. हा तुम्ही होय बाबा नियम दाखवसाल, पण शाळेला का रोज उठून तेच काम आहे करा भया? बरं आपण का त्रास द्यावा शाळेला, आहे का नाही आहे? इथं पहिल्यांदा तुला महिनाभर दिलाय की काय झोपा काढायला का? होय, हा मेंदू खलास झालाय का आपला? नाही ना. तर मला काय म्हणायचंय, पहिले तीस दिवसाच्या आत फॉर्म भरून घ्या, शाण्या लेकरासारखं असं करू नका. रेग्युलर फीस भरा, एक्स्ट्रा पन्नास रुपये कशाला भरता? हा इथं तर पुन्हा लयच बोजा बसणार आहे तुमच्या अंगावरती, त्याच्यामुळं हा आता ह्या कंडिशन्स कोणाच्या आहेत बाबा, की ज्याला अवेअरनेसच नाही, ज्याला खरंच माहित नव्हतं, परंतु त्याच्या जीवनामध्ये तो चान्स पुन्हा मिस होऊ नये, तो काय पुन्हा येणार नाही आहे. मग अशा लोकांसाठी हे बाकीचे ऑप्शन्स ठीकठाक आहेत किंवा चलो छोड दो इनको, आहे ना. तर असं मग माहित असताना सुद्धा जर आपण लेट करू लागलात ना तर नाही, मला तर आवडणार नाही ते. हो आता मी सांगतोय एवढं सगळं तुम्हाला, आणि तरी बी जर तुम्ही लेट केलं हो तर मग तुमचं काय खरं नाही भया. आलं का लक्षात? I hope तुम्हाला हे महत्वाची माहिती आवडली असेल, लाईक करा व्हिडिओला, ठीक आहे. तर ह्या दोन गोष्टी पाचवी आणि आठवीच्या पोरांनी लक्षात घ्यायच्या आहेत. आता चौथी आणि सातवीच्या पोरांचं येईल लवकरच, काही काळजी करू नका. आवश्यक सूचना सगळ्या त्याच्याबद्दलचा एक वेगळा स्वतंत्र व्हिडिओ, फॉर्म कसा भरायचा आहे त्याबद्दलचा एक वेगळा आणि स्वतंत्र व्हिडिओ तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओ टाकला जाईल, जो उद्या मी शूट करणार आहे, ठीक आहे. एनिवे चलो तर जाऊया आपल्या सरावाकडं. I hope तुम्हाला ही माहिती महत्वाची आहे असं वाटलंय, वाटलंच असणार आहे. तुमच्या पाचवी आणि आठवीच्या मित्रांकडे हे सगळं शेअर करून टाका पटकन, बघा जाऊ द्या सगळीकडे, होऊ द्या व्हायरल. हो बसू नका असं. बरेच लोक आहेत ना की ते शेअर पण करत नाहीये, त्यांना काय वाटतंय काय माहिती आहे ना. एवढा जो वेळ मी देतोय आपल्या सगळ्यांसाठी, तर त्याचा कुठंतरी जास्त विद्यार्थ्यांना फायदा व्हावा म्हणून सगळीकडे लिंक शेअर करत चला.